असते, बरोबर आहे? हे दोन मित्र जेव्हा सोबत असते तेव्हा या दोघांचा एकत्रित मिळून आवाज काय घ्यायचा रे? ई घ्यायचा, बरोबर आहे? आणि मग बघा, आता या ठिकाणी शब्द दिसतोय आपल्याला, याचा आवाज काय? ल. आणि बघा, ई आणि ए हे दोघं एकत्रित या ठिकाणी आलेत, म्हणून ल ई लीफ,
लीफ.
बरोबर आहे? आता नेक्स्ट काय आहे बघा, म ई मी, ल झालं ल. आता इथं बघा, ल आहे, ई ए चा आवाज ई आहे, ल ई क.
लीक.
ठीक आहे, मी चार शब्द घेतलेत, हे तीन घेतलेत, तुम्ही आता बाकीचे आपल्या पुस्तकात भरपूर आहेत ते बघा. आता बघा, या ई ए च्या नंतर, बरोबर आहे? आता जेव्हा जेव्हा शब्दामध्ये ई ए च्या नंतर आर यायला पाहिजे, काय यायला पाहिजे रे? ई ए च्या नंतर जर आर दिसला तर या तिघांचा मिळून, इथं कोणाचा मिळून आहे? दोघांचा मिळून आहे. दोघांचा मिळून काय आवाज आहे? ई. पण या ठिकाणी ई ए च्या सोबत कोण आलेला आहे? मग अशा वेळेस ई ए प्लस आर या तिघांना मिळून, कोणाला मिळून रे? या तिघांना मिळून काय आवाज घ्यायचा? इयर. काय घ्यायचा? इयर घ्यायचा. बघा, आता हे ई ए आर शब्दात दिसतात का बघूयात. आता डी चा आवाज काय आहे? ड. आला बघा ई ए आर, म्हणा डिअर, फ इयर फियर, न इयर नियर, ह इयर. ओके, आलं लक्षात तुमच्या? हा बघा, आता इयर समजलं होतं आपल्याला. तसंच जसं ई ए आर, बघा हे लक्षात ठेवायचं नेहमी, ई ए आर जर असलं तर आपण इयर म्हणत होतो. त्याचबरोबर ह्या दोन ईच्या मध्ये जर आर आला, या दोन ईच्या मध्ये जर आर आला म्हणजे E R E, E R E, E R E असं समजा शब्दात जर दिसलं तर त्यांचा सुद्धा आवाज इयरच घ्यायचा. बघा, ह इयर here, ह इयर here, म इयर मियर आणि हे सुद्धा देअर. कळलं? त्या दोन्हींचा फरक कळला? इथं ई आर असला की इयर घ्यायचा आणि इथं ई आर ई असला की इयर घ्यायचा. सोपं आहे.